नमस्कार. आता सुभेदारांच्या घरामध्ये पोलीस आणि मीडियावाले आलेले असतात. आता अर्जुन त्यांना बरोबर सणसणीत उत्तर देऊन परत पाठवून लावतो. तरी ते सायलीला चक्कर आलेली असते. सायली चक्कर येऊन पडते आणि थोड्या वेळाने सायली शुद्धीवर येते. मग सायली किचनमध्ये येते आणि काम करत असताना अचानक तिचा पाय दुखू लागतो. त्यानंतर प्रताप प्रियाला तिचे पाय चेपायला लावतो. आता सायली प्रियाला म्हणते, राहू दे राहू दे, चेपलेच ना एवढे पाय, राहू दे. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, बघितलं बाबा, हिचे एवढे मी पाय चेपून दिले तरीसुद्धा ही मला कशी बोलते. हिने उलट माझ्याशी प्रेमाने वागलं पाहिजे ना, तरी कशी उद्धटपणे बोलते. त्या सायली म्हणते, बाबा मी ह्यात काय उद्धटपणे बोलली, मी तर बोलली राहू दे, चेपलेच ना एवढे, बास झाले. तेव्हा प्रिया म्हणते, नाही नाही, ही उद्धटच बोलली, हिला ना किती हिला काही केलं ना तरी हिला काहीच नसतं, हिला प्रत्येक वेळी ना पुढे पुढे करायची सवय झाली आहे. असं म्हणून प्रिया ही सायलीशी भांडायला सुटते. तिला नको नको ते बोलायला लागते. तिथे कल्पना आणि पूर्णाआजी असतात. पूर्णाआजी म्हणतात, अगं तन्वी, काय बोलली तुला ती? ती काहीच बोलली नाही तुला, उलट तूच तिच्याशी भांडतेस. अगं ती काहीच बोलली नाही आहे. तेव्हा प्रिया म्हणते, पूर्णाआजी तुम्ही तर गप्पच बसा, तुम्ही बोलू नका. तुम्हाला कधीपासून तिचा पुळका यायला लागला? बाबांना तर येत होता, आता तुम्हाला पण यायला लागला. तुम्ही कशी तिची बाजू घेऊ शकता? मी प्रतिमाची मुलगी आहे, तुम्ही माझीच बाजू घेतली पाहिजे, तुम्ही तिच्या बाजूने बोलता कामा नये. त्या पूर्णाआजी म्हणतात, अगं असं कसं, जिचं चुकलं की मी तिला बोलणारच, आता तुझं चुकलं आहे मग मी तुला बोलणारच, तिची काही चूक नाही आहे. तेव्हा प्रिया म्हणते, नाही पूर्णाआजी बास झालं, जस्ट शटाप, तुम्ही मला काहीच बोलायचं नाही. आता पूर्णाआजीवर आवाज चढवल्यामुळे प्रतापला राग येतो. प्रताप प्रियावर धावून जातो आणि म्हणतो, प्रिया तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईवर आवाज चढवायची? आवाज खाली करून बोलायचं माझ्या आईशी. माझी आई घरातली सगळ्यात मोठी आहे, तिच्याशी अदबीनेच बोलायचं, नम्रतेनेच बोलायचं. आम्ही अजूनपर्यंत तिचा अपमान केला नाही आणि तू कोण आलीस गं माझ्या आईचा अपमान करणारी? आता कल्पना पुढे येते आणि म्हणते, हो तन्वी तुझं चुकलं आहे, तू पूर्ण आईंची माफी माग. तू पूर्ण आईंशी असं उलट कसं बोलू शकतेस? त्यांच्यावर आवाज कसा चढवू शकतेस? तू प्रतिमा आणि रविराजची मुलगी आहेस म्हणून तू काहीही करशील, आम्ही ते सहन करणार नाही. तुला काय वाटलं आम्ही तुझी बाजू घेतो त्यामुळे तू काहीही करशील ते आम्ही सहन करू? अजिबात नाही. तू आमच्या डोक्यावर बसू नकोस, कळलं ना? आता कल्पना, प्रताप प्रियाला खूप काही बोलतात. प्रिया रागाने तिथून निघून जाते. तेव्हा प्रताप म्हणतो, घ्या घ्या, तुम्ही दोघीच ना तिला डोक्यावर बसवून घ्या. प्रतिमाची मुलगी म्हणून तिचे लाड करता आणि आता काय झालं, कशी सगळ्यांना उलट बोलत बोलत सुटली आहे, बघितलं ना? तिला आता कसलं भानच राहिलेलं नाही आहे. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते, प्रताप तू शांत हो, शांत हो बघू, तू त्रास करून घेऊ नकोस. कल्पना म्हणते, हो तुम्ही शांत व्हा. प्रताप म्हणतो, कसा शांत होऊ मी? तिचे आता जास्त चुकीचं वागणं आता वाढत चाललं आहे, मी ते सहन करणार नाही, तिला वेळीच आवरा. असं म्हणून प्रतापसुद्धा रागाने निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.